आणलाच असेल म्हणा. आमच्याकडं पण जाऊबाई आहेत, नणंदबाई आहेत, आत्याबाई आहेत, मामी आहेत आणि या प्रत्येकीने सुद्धा तिच्या आवडीचा असा कुठला ना कुठला पदार्थ आणलाय बरं का. पण झालंय काय, आमच्याकडचे जे नातेवाईक आहेत ते सगळे डुप्लिकेट आहेत आणि तुमच्याकडचे जे नातेवाईक आहेत ते सगळे ओरिजिनल आहेत. तर या ओरिजिनल नातेवाईकांनी आणलेला का आमच्या या डुप्लिकेट नातेवाईकांनी आणलेला पदार्थ आमच्या या आधुनिक नारीचे आधुनिक डोहाळे या छोट्याशा नाटिकेतून आता आपण हे पाहणार आहोत.
काय काय आवडे ऐश्वर्या तुला, काय काय आवडे ऐश्वर्या तुला, नणंद आणून देईल तुला, नणंद आणून देईल तुला.
ओरिजिनल नणंदबाई कुठे आहेत? या नणंदबाई या. नणंदबाई, तुम्ही सांगायचंय की तुम्ही आपल्या या लाडक्या भावजाईसाठी तिच्या आवडीचा असा कुठला पदार्थ आज आणलेला आहे?
चिंचा.
चिंचा आहे का हो त्याच्यात? आहे का चिंचा आहे का ग बाई? खास या नणंदबाईंनी तुझ्यासाठी चिंचा आणलेल्या आहेत. मला तर खात्री वाटते बाई की या चिंचा आपल्या ह्या ऐश्वर्याला नक्की आवडत असाव्यात. हो की नाही का ऐश्वर्या?
नाही, नाही आवडत.
हरकत नाही. तुम्ही तिला विचारलं नव्हतं का लाडक्या भाऊजाला आपल्या की तुला काय आवडतं ते?
विचारतो ना तिला, तसं आवडीचं करून पण घालतो.
ओके ओके, हरकत नाही. तुम्ही तिचा बेत बघायचा आहे बरं का, पण आज मात्र नाही, उद्या मात्र तुम्ही तिचा नक्की बेत बघायचा आहे. बरं बरं, काय बघायचं ते बघा, पण नंतर बघा तिच्याकडे. आमच्याकडे पण डुप्लिकेट का वहिना नणंदबाई आहेत आणि त्यांनी तिच्या आवडीचा कुठला पदार्थ आणलाय ते आता आपण बघूयात.
माझ्या या लाडक्या वहिनीला की नाही थंड आणि गोड पदार्थ खूप आवडतात बरं का.
अरे वा.
आणि म्हणून आज मी तिच्यासाठी थंडगार आईस्क्रीम आणि सोबत मस्तानी आणलेली आहे.
तुम्हाला काय माहिती, अशा थंड वातावरणामध्ये तुम्ही खास तिच्यासाठी थंड पदार्थ आणलाय का?
हो अहो, तिला आईस्क्रीम एवढी आवडते की दररोज जेवणानंतर लागतेच आणि म्हणून आज मी तिच्यासाठी खास आईस्क्रीम आणलेली आहे.
आता उन्हाळाही सुरुवात होत आहे म्हणा, थंडी संपत आलेली आहे, हरकत नाही.
हो.
मला तर खात्री वाटते बाई, हा तरी पदार्थ आपल्या ह्या ऐश्वर्याला नक्की आवडत असणार. हो की नाही का ऐश्वर्या?
हो.
हो का नाही?
नाही आवडत.
आईस्क्रीम बघून तोंडाला पाणी सुटलं काय तुला? मग कुठला पदार्थ आवडतो बरं?
आईस्क्रीम मस्तानी नको मला, आईस्क्रीम मस्तानी नको मला, कॅडबरी कोल्ड कॉफी हवी मला, कॅडबरी कोल्ड कॉफी हवी मला. काय आवडे ऐश्वर्या तुला, काय काय आवडे ऐश्वर्या तुला, आत्या आणून देईल तुला, आत्या आणून देईल तुला.
काय आत्याबाई, काय आणलंय तुम्ही आपल्या लाडक्या भाचीसाठी?
माझ्या लाडक्या भाचीला की नाही हॉटेलचे पदार्थ खूप आवडतात.
हो का? तुम्हाला काय माहिती तिला हॉटेलमधले पदार्थ आवडतात ते?
अहो, मी माहेरी आले की आम्ही दोघी हॉटेललाच जातो. आत्ता म्हणाली ती सह्याद्री हॉटेलला कधी जायचं आत्या.
हो का? अरे बापरे, बर.
हो, मी तिला सांगितलं यायचंच आहे मला पुढच्या आठवड्यात, मग जाऊ आपण दोघी.
अरे वा, चालेल, भरपूर खाऊ घाला तिला तिच्या आवडीचं असं. हरकत नाही. तुम्ही तिच्यासाठी आज कुठला पदार्थ आणलेला आहे?
मी की नाही आज तिच्यासाठी गरम गरम बटर पनीर मसाला आणलाय आणि त्याच्यासोबत गरम गरम बटर रोटी आणली आहे.
अरे वा, हॉटेलमधलाच पदार्थ खास त्यांनी आज या ठिकाणी ऐश्वर्यासाठी आणलेला आहे. का गं बाई, हा तरी पदार्थ आवडतो का तुला?
नाही, हा पण नाही आवडत.
नाहीच म्हणते बघा. अगं त्या सासूबाईंनी आणि आईनी तुझे डोहाळे कसे पुरवायचे का बाई? मग कुठला पदार्थ आवडतो बरं?
पनीर मसाला नको मला, पनीर मसाला नको मला, पिझ्झा बर्गर हवंय मला, पिझ्झा बर्गर हवंय मला. काय काय आवडे ऐश्वर्या तुला, काय काय आवडे ऐश्वर्या तुला, जाऊबाई आणून देतील तुला, जाऊबाई आणून देतील तुला.
ओरिजिनल जाऊबाई कुठे गेल्या? या जाऊबाई, तुम्ही आपल्या ह्या लाडक्या जावेसाठी तिच्या आवडीचा असा कुठला पदार्थ आणलाय हो? केळी? कुठे आहे का हो त्याच्यात केळी आहे का? का गं बाई, खास यांनी तुझ्यासाठी आम्ही पदार्थ विचारला होता, पण यांनी फळ आणलेलं आहे. तुम्ही तिच्यासाठी खास बनवून खाऊ घातलं नाही का तिला? अजूनही घातलं? बरं, हरकत नाही. ही केळी तुला आवडते का बाई?
नाही आवडत.
जाऊ बाई, तुम्ही पण आपल्या ह्या लाडक्या जावेला विचारलं नाही का की तुला काय आवडतं ते?
विचारलं.
मग ती तर नाही म्हणते. बरं, हरकत नाही, तुम्ही पण तिचा बेत बघा, पण आज मात्र नाही, उद्या मात्र नक्की बघा. आमच्याकडं पण डुप्लिकेट का होईना जाऊबाई आहेत बरं का. आणि त्यांनी तिच्या आवडीचा असं कुठला पदार्थ आणलाय ते आता आपण बघूयात.
मी माझ्या लाडक्या <clears throat> जावेसाठी हलकी फुलकी आणि पोटाला मऊ अशी इडली सांबर आणि ओल्या नारळाची चटणी आणलेली आहे.
अरे वा, गरमागरम पदार्थ आणलाय का?
गरमागरम आणलेले.
आणि शिवाय गरमागरम हलकी फुलकी असं त्यांचं म्हणणं आहे. हलकी फुलकी इडली त्यांनी या ठिकाणी आणलेली आहे आणि ती पण गरमागरम आणलेली आहे. का गं बाई, हा तरी पदार्थ आवडतो का तुला?
नाही, हा पण नाही आवडत.
नाहीच म्हणते बघा. मग कुठला पदार्थ आवडतो?
इडली सांबर नको मला, इडली सांबर नको मला, चायनीज नूडल्स हवंय मला, चायनीज नूडल्स हवंय मला. काय काय आवडे ऐश्वर्या तुला, काय काय आवडे ऐश्वर्या तुला, मैत्रीण आणून देईन तुला, मैत्रीण आणून देईन तुला. काय सखे, काय आणले आज लाडक्या मैत्रिणीसाठी?
एरवी की नाही माझ्या या मैत्रिणीला चटक मटक असे मसालेदार पदार्थ आवडतात बरं का, पण आताचे तिचे डोहाळे खूप वेगळे. मी की नाही खास तिच्यासाठी लुसलुशीत असा दुधाचा पेढा आणलाय बरं का, आणि तोही चितळे बंधूंचा. माझी तर आता 101% खात्री आहे की हा दुधाचा पेढा माझ्या या प्रिय सखीला आवडणारच. हो की नाही ग सखे?
पेढा मला खूप आवडतो.
बघा मंडळी, आज आपण ऐश्वर्यासाठी तिच्या आवडीचे इतके वेगवेगळ्या प्रकारचे आणि इतक्या वेगवेगळ्या चवीचे पदार्थ आणले, पण आज तिला यातला कोणताच पदार्थ आवडला नाही. पण मैत्रिणीने आणलेला पदार्थ मात्र तिला मनापासून आवडला, कारण मैत्रिणीने तिच्या मनातलं ओळखलं होतं. खरंच मैत्रीण असावी तर अशी की जी न सांगताही आपल्या मनातलं ओळखेल. आणि मला वाटतं प्रत्येकीच्याच आयुष्यात अशी एक तरी गोड मैत्रीण असावीच की जी न सांगताही आपल्या मनातलं ओळखेल, कारण अशा गोड मैत्रिणींमुळेच आयुष्यातला गोडवा वाढतो, हो ना?
काय काय आवडे ऐश्वर्या तुला, काय काय आवडे ऐश्वर्या तुला, सगळे आणून देतील तुला, सगळे आणून देतील तुला, सगळे आणून देतील तुला.
मंडळी, सगळ्यांनी सगळं काही ऐश्वर्याच्या आवडीचं आणलेलं असलं तरीही तिने तिला आणि तिच्या बाळाला मानवेल असाच पोषक आणि पौष्टिक आहार घ्यायचा आहे बरं का. कारण या लाडाकोडात वाढणाऱ्या बाळाची काळजी एक आई या नात्याने तिलाच घ्यायची आहे. तर त्यासाठी तिला घरातील वडीलधाऱ्यांचं मार्गदर्शन लाभेल, डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभेल आणि आम्हाला नक्की खात्री आहे की ही मातृत्वाची जबाबदारी ती उत्तमरित्या पार पाडेल. तर त्यासाठी आमच्याकडूनही ऐश्वर्याला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.